नमस्कार मंडळी, मी PRASHANT पेंढारी, मुक्काम पोस्ट दाभोळ, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. आपल्याला माहीतच आहे की शेतकऱ्याची जी काही शेतीची कामं आहेत, मळणी वगैरे, ती सर्व कामे आता संपलेली आहेत. त्यामुळे शेतकरी आता निवांत झालेला आहे. परंतु त्याच्या मनाला अजूनसुद्धा एक काळजी आहे आणि ती काळजी म्हणजे त्याने जी काही ही तुरीची झाडं लावलेली आहेत, जी काही त्याने मुगाची ही लागवड केलेली आहे, त्याचं संरक्षण करणं. कारण जर का आपण व्यवस्थित बघितलं तर आपल्याला दिसू शकतं की ही जी तुरीची झाडं आहेत, ही जी मुगाची त्याने लागवड केलेली आहे, ती खूप मोठ्या प्रमाणावरती चांगली बहरलेली आहे आणि मार्केटमध्ये ह्या तुरीला म्हणा किंवा मुगाच्या डाळींना म्हणा खूप जबरदस्त मागणी आहे. आणि म्हणूनच मंडळी, ह्या डाळींचं उत्पादन घेऊन ज्यावेळी शेतकरी मार्केटमध्ये विकतो त्यावेळी त्याला खूप चांगला दामसुद्धा मिळतो. कारण मंडळी, जर का तुम्ही व्यवस्थित बघितलं तर एक एक शेतकरी तुरीची डाळ कमीत कमी 100 किलो पिकवतो, मुगाची डाळ तो 100 किलो पिकवतो. म्हणजे विचार करा, आजच्या घडीला ह्या ज्या डाळी आहेत त्यांचं मार्केटमध्ये किती जास्त भाव आहे. तर म्हणजे आता ही जी काही आपण रोपं बघितली, जी काही शेती बघितली, ती काही मोजकी जी शेतकरी आहेत त्यांच्या बाबतीत मी दाखवलेली आहे. परंतु आज सुद्धा मंडळी कोकणामध्ये कितीतरी शेती अशी ओसाड आणि उजाड पडलेली आहे आणि काही काही लोकांनी तर ही शेती विकून ते मुंबईला स्थायिक झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी बघा, ही सगळी मंडळी जी शेती आहे ती ओसाड आहे. म्हणजे ह्या शेतीचा सुद्धा आपण जर का उपयोग केला तर किती निश्चित भविष्यामध्ये खूप जास्त फायदा होऊ शकतो. मंडळी, मी देवाकडे अशी विनंती करतो की ही जी ओसाड पडलेली शेती आहे ती सुद्धा ह्या अशा माझ्या शेतकऱ्यांप्रमाणे पूर्णपणे भरलेली राहू दे आणि या शेतकऱ्याला, या बळीराजाला पुन्हा परत एकदा सुखाचे दिवस येऊ दे. मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.